नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
राजवाडी होळीत भाविकांचा उत्साह, सातपुड्याच्या कुशीत रंगला ऐतिहासिक उत्सव. सातपुड्याच्या पर्वतरांगेत चौथ्या पुडात वसलेल्या काठी या राजे संस्थानिकांच्या गावात ऐतिहासिक राजवाडी होळी मोठ्या उत्साहात साजरी झाली. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यांमधून आलेल्या लाखो भाविकांनी या उत्सवात सहभाग घेतला. दिनांक 14 मार्च 2025 रोजी पहाटेच्या सुमारास होळी माता प्रज्वलित करण्यात आली. 778 वर्षांची परंपरा असलेल्या या होळीसाठी मार्च 13 रोजी संध्याकाळपासूनच भाविकांची गर्दी होऊ लागली होती. मोरवी बुध्या हे पारंपरिक वेशभूषेत सवाद्य होळी चौकात जमले होते. होळीसाठीचा खड्डा त्यांनी हाताने खणला. सातपुड्याच्या कुशीतील प्रत्येक गावपाड्यातील भाविक या उत्सवात सहभागी झाले होते. ढोल, पावी आणि घुंगराच्या आवाजाने संपूर्ण गाव दुमदुमले होते. मोरवी बुध्या बावा यांनी संगीताच्या तालावर फेर धरून नृत्य केले. आदिवासी बांधवांचे कुलदैवत राजा पांठा आणि गांडा ठाकूर यांनी या उत्सवाची सुरुवात केल्याचे सांगितले जाते. काठी संस्थानचे पहिले राजे राजे उमेद सिंह यांनी सन 1246 मध्ये या होळीला राजवाडी होळी म्हणून मान्यता दिली. तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे. होळीसाठी लागणारा 60 ते 70 फूट लांबीचा बांबू गुजरात राज्यातील राजपिपलाच्या जंगलातून आणला जातो. यावर्षीही पारंपरिक पद्धतीने बांबू आणण्यात आला. राजघराण्याच्या वारसदारांनी विधिवत पूजा केल्यानंतर पहाटे होळी प्रज्वलित करण्यात आली. या उत्सवात नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.